दिवसेंदिवस कांदा प्रश्न आता खूप सारा भेडसावत आहे. होय शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या दरवाढीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून आता प्रयत्न होताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ कांदा प्रश्नी नेमके कोण करताय आंदोलन, कांद्याच्या दरवाढीसाठी काय होत आहे प्रयत्न, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ ती बातमी. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये कांदा जवळपास तेवीसशे, काही ठिकाणी बावीसशे, वेगवेगळ्या बाजार समितीत वेगळा भाव आहे, जाणून घेऊ. विनंती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघा. कांदा प्रश्नी खासदारांचे संसदेसमोर आंदोलन, केंद्र सरकारच्या कांदा विरोधी धोरणावर निशाणा, कांद्याच्या माळा घालून निदर्शने, घोषणाबाजी. केंद्र सरकारच्या माध्यमातून होणाऱ्या कांदा खरेदीमधील भ्रष्टाचार आणि दरात झालेली मोठी घसरण या मुद्द्यावर राज्यातील महाविकास आघाडीच्या खासदारांनी दिल्लीत संसदेसमोर आंदोलन केले. यावेळी खासदारांनी घोषणाबाजी करत संसदेचा परिसर दणाणून सोडला. महाराष्ट्रातील खासदारांनी मंगळवारी तारीख बारा कांद्याच्या मुद्द्यावर केंद्र सरकारला घेरले. या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्षाचे खासदार कांद्याच्या मुद्द्यावर आक्रमक झाले होते. मित्रांनो, सकाळी सटाणा येथील कांदा उत्पादक आणि व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी तयार केलेले व्यंगचित्र घेऊन मराठी खासदारांनी निदर्शने केली. त्यामध्ये सुप्रिया सुळे यांच्यासह भास्कर भगरे, राजाभाऊ वाजे, डॉक्टर अमोल कोल्हे, डॉक्टर शोभा बच्छाव, अरविंद सावंत, बजरंग सोनवणे, निलेश लंके, छत्रपती शाहू महाराज सहभागी झाले होते. यावेळी विरोधी पक्षाच्या खासदारांनी त्यांना पाठिंबा देत घोषणा दिल्या. मित्रांनो, राज्य सरकारचा कांदा राज राज्य सरकारचा कांदा उत्पादक शेतकऱ्याविषयी दुजाभाव स्पष्टपणे दिसतो. गुजरात सरकार कांदा उत्पादकांना प्रति क्विंटल दोनशे रुपये अनुदान देते, मात्र महाराष्ट्रात नाही. जागतिक कांदा उत्पादक अशी ओळख असलेल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कोंडी होत आहे. केंद्र सरकार कांदा उत्पादकावर अन्याय करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मित्रांनो, मागील आठवड्यात काही खासदारांनी पणन मंत्री पियुष गोयल यांची भेट घेतली. मित्रांनो, आता कांदा प्रश्न खरंच खूप भेडसावत आहे आणि मागील आठवड्यात काही खासदारांनी पणन मंत्री पियुष गोयल, अर्थमंत्री निर्मला सीतारामन, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासह विविध मंत्र्यांची भेट घेऊन कांदा उत्पादकाच्या अडचणी मांडल्या. मात्र केंद्राने कुठल्याही हालचाली केल्या नाहीत. त्यामुळे जबाबदारी पूर्णतः केंद्र सरकारवर असेल असे लोकप्रतिनिधी लोकप्रतिनिधींनी सांगितले आहे. निश्चितच कांद्याच्या माळा घालून निदर्शने, घोषणाबाजी या ठिकाणी खासदारांचे संसदेसमोर आंदोलन आहे. प्रमुख मागण्या काय, तर केंद्र शासनाने कांद्याचे दीर्घकालीन धोरण निश्चित करावे, निर्यातीस कर परतावा वाढवून देश देशांतर्गत वाहतुकीसाठी व विपणनासाठी अर्थसहाय्य करावे, कांदा उत्पादकांना किमान पाचशे रुपये प्रति क्विंटल अनुदान द्यावे. मित्रांनो, आता वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्वच बाजार समिती कव्हर करतो आणि फास्ट सांगतो. मित्रांनो, कोल्हापूर या ठिकाणी दोन हजार अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये या ठिकाणी चालू आहे. त्यानंतर उमराणे उन्हाळी कांदा सतराशे पन्नास रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर देवळा उन्हाळी कांदा अठराशे रुपये जास्तीत जास्त. त्यानंतर दिंडोरी उन्हाळी कांदा एकोणावीसशे सोळा रुपये जास्तीत जास्त. साक्री या ठिकाणी उन्हाळी कांदा सतराशे पन्नास रुपये. पारनेर उन्हाळी कांदा एकवीसशे रुपये. त्यानंतर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा एकवीसशे रुपये. त्यानंतर कोपरगाव उन्हाळी कांदा सतराशे सत्तर रुपये. त्यानंतर सटाणा उन्हाळी कांदा दोन हजार रुपये. त्यानंतर चांदवड उन्हाळी कांदा सतराशे पन्नास रुपये. त्यानंतर संगमनेर उन्हाळी कांदा तब्बल दोन हजार रुपये. त्यानंतर कळवण उन्हाळी कांदा दोन हजार पन्नास रुपये. त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा सतराशे रुपये. त्यानंतर सिन्नर उन्हाळी कांदा सतराशे एकवीस रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा सतराशे बासष्ट रुपये. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा अठराशे बावन्न रुपये. त्यानंतर नाशिक उन्हाळी कांदा अठराशे पन्नास रुपये. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा सतराशे पन्नास रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा दोन हजार रुपये. त्यानंतर बारामती जळोची नंबर एक जातीचा कांदा सतराशे रुपये. कामठी लोकल कांदा एकोणावीसशे सत्तावीस रुपये. त्यानंतर वडगाव पेठ लोकल कांदा दोन हजार रुपये. त्यानंतर चाळीसगाव नागदरोड लोकल कांदा सतराशे रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा एकवीसशे रुपये. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तब्बल तेवीसशे रुपये. धाराशिव लाल कांदा तब्बल अठराशे रुपये. धुळे लाल कांदा टोटल सतराशे जास्तीत जास्त. त्यानंतर सोलापूर लाल कांदा बावीसशे पन्नास रुपये. त्यानंतर सातारा साताऱ्याचा कांदा जास्तीत जास्त दोन हजार रुपये. शिरूर कांदा मार्केट जास्तीत जास्त बावीसशे पन्नास रुपये. खेड चाकण जास्तीत जास्त सतराशे रुपये. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपये. चंद्रपूर गजवड जास्तीत जास्त बावीसशे रुपये. त्यानंतर कोल्हापूर जास्तीत जास्त एकवीसशे रुपये. त्यानंतर अकलूज जास्तीत जास्त सतराशे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.